सगळ्यांनी पहिले हात वर करून घ्या.
द्या घोषणा द्या.
एकच साहेब, एकच साहेब, नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांचा.
एकच पर्व, एकच पर्व. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं, ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व, अध्यादेश रद्द, अध्यादेश रद्द. एकच पर्व. बेताल वक्तव्याचा, संजय गायकवाडच्या बेताल वक्तव्याचा. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व.
ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं, ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं.
झाला जे बेकायदेशीररित्या जो अध्यादेश दिला, या अध्यादेशाचा ओबीसी समाजाच्या वतीनं या ठिकाणी आज पाडून आम्ही तीव्र निषेध व्यक्त करीत आहोत. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशान्वये आज सबंध ओबीसी समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. आज मान्य जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदारांना आणि लोकप्रतिनिधींना आम्ही आमच्या ओबीसी समाजाच्या भावना ह्या त्या ठिकाणी पोचवणार आहोत निवेदनाच्याद्वारे, निदर्शनाच्याद्वारे. आज आम्ही या ठिकाणी प्रमुख मागण्यांसाठी तीन मागण्या आहेत. पहिली एक मागणी अशी आहे की हा जो सगळे सोयरे हा जो काही GR काढला, सगळे सोयरेची जी व्याख्या आहे तीच मूळतः बदलून जो अध्यादेश काढलेला आहे, या अध्यादेशाला आम्ही प्रथमतः ओबीसी समाजामध्ये प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि आज या ठिकाणी त्या अध्यादेश रद्द व्हावा या मागणीचं आम्ही निवेदन घेतोय. दुसरी अजून एक मागणी या पद्धतीची आहे की जो मागासवर्गीय आयोग आहे, त्या आयोगाचा जो अध्यक्ष आहे हा सक्रिय मराठा समाजाचाच कार्यकर्ता होता. तोच मागासवर्गीय आयोगाचा आता सुनील शिखरे म्हणून ते अध्यक्ष झाले. आणि दुसरी जी समिती नेमलेली आहे शिंदे समिती, ही सुद्धा समिती आता मराठा समाजाची समिती तयार झाली आहे की काय असं त्या ठिकाणी निदर्शनात येतं. मागासवर्गीय सर्वच सदस्यांनी, खरे मागासवर्गीय सदस्यांनी त्या ठिकाणी राजीनामा देऊन ते बाहेर पडलेले आहेत आणि म्हणून हा त्यांना पाहिजे त्या पद्धतीनं मराठा समाजाचाच अध्यक्ष त्या ठिकाणी असल्याने त्या ठिकाणी कशी अपेक्षा करणार अशी भीतीचं वातावरण या ओबीसी समाजामध्ये आहे. आणि ज्या नोंदी सापडलेला आतापर्यंत कुणबी नोंदी या आम्ही स्वीकारलेल्या आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही भूमिका आमची सुद्धा राहिलेली आहे.
कुणबी बांधवांना जे सर्टिफिकेट मिळत होतं त्याचं समर्थन देखील आम्ही केलेलं आहे. परंतु त्या ठिकाणी बरेचसे आपण Social मीडियावर बघत असणार, कुणबीत या डुप्लिकेट नोंदी त्या ठिकाणी आहेत आणि आता ज्या नोंदी दिल्या जात आहेत त्याच्याने जे जातीचे दाखले दिले जात आहेत ते तात्काळ रद्द करण्यात यावे, अशा दोघं तिघं मागणी घेऊनचं निवेदन आम्ही अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद संस्थापक अध्यक्ष माननीय नामदार भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व ओबीसी समाजाचे संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. मान्य जिल्हाधिकाऱ्यांना आणि लोकप्रतिनिधी आता निवेदन देणार आहोत. आम्ही या आरक्षणाचा जे दिलेलं आरक्षण आहे मराठा समाजाला बेकायदेशीररित्या, याचा आम्ही निषेध व्यक्त करतो.